आज आपण पाहणार आहोत ब्लाऊजची परफेक्ट कटिंग आणि या ब्लाऊजवरून या अशी मी तुम्हाला कटिंग आज शिकवणार आहे की तुम्हाला कोणत्याही मापाचं ब्लाऊज असो, कोणतंही असो, तरीही तुम्हाला ब्लाऊजची कटिंग करता येणार आहे. एकदम परफेक्ट अशी ही कटिंग मी तुम्हाला शिकवणार आहे. कोणतंही तुमचं मापाचं ब्लाऊज असू दे, छोटं असो मोठं असो, कोणत्याही नंबरचा असो, यानुसार तुम्ही जर कटिंग केली तर तुम्हाला कोणत्याही मापाची कटिंग करता येईल. या पद्धतीने मी शिकवणार आहे आणि एकदम ही परफेक्ट अशी ही कटिंग असणार आहे. आणि हे गिऱ्हाईकाचंच ब्लाऊज आहे, तर त्याच्यासाठी काही टिप्स आणि काही ट्रिक्स आहेत त्या तुम्ही वापरायच्या आणि कोणत्याही मापाचं ब्लाऊज तुम्ही शिकायचं आणि कटिंग करायची. तर सुरुवात करूया आपण. सर्वात प्रथम आपण ह्या अस्तरवर कटिंग करणार आहोत आणि हे डायरेक्ट मी कपड्यावर कटिंग करणार आहे. कटोरी ब्लाऊजची कटिंग कपड्यावर करणार आहे. माप कसे घ्यायचे जुन्या मापाच्या ब्लाऊजवरून तर ते आपण पाहणार आहोत. एकदम परफेक्ट अशी ही ट्रिक्स आहे. या ट्रिक्सने तुम्ही जर कटिंग केली तर तुम्हाला कोणतंही माप असो, कोणत्याही नंबरच असो, कोणतंही छोटं मोठं सगळे कोणतेही तुम्हाला कटिंग करता येणार आहे. आणि ही एकदम परफेक्ट अशी कटिंग आहे, शिकण्यासाठी एकदम सोपी सोबर अशी ही एकदम असं परफेक्ट समजेल अशीच ही आम्ही तुम्हाला सांगणार आहे. आता हे मापाचं ब्लाऊज आहे तर पाहू शकता. आता आपल्याला सर्वात प्रथम ज्यावेळेस आपण कटिंग करायला घेतो त्यावेळेस आपल्याला सगळ्यात पहिली गोष्ट उंचीपासून आपल्याला सुरुवात करायची. कटिंगला उंचीपासून सुरुवात करायची. तर आता आपण ब्लाऊजची उंची घेऊया आणि मी जसं जसं सांगेल तसं तसं तुम्हाला तुमच्या ब्लाऊजमध्ये करेक्शन करायचं आहे. तर मी सर्वात प्रथम अगोदर आपण उंची घेऊया. आता ह्या मापाची उंची आहे, ह्या ब्लाऊजची उंची आहे 12.5 इंच. किती? 12.5 इंच आहे. आपण 13.5 इंच ठेवायचं. आता तुमची आलेल्या मापामध्ये तुम्हाला 1 इंच वाढवायचं आहे. कोणतंही माप असो, म्हणजे तुमचं उंची 14 येत असेल, 15 येत असेल, 13 येत असेल, त्यामध्ये तुम्हाला 1 इंच वाढवून घ्यायचं. आता हे झालं परफेक्ट. पहिली गोष्ट फिक्स, हे लक्षात ठेवायचं आहे. हे जर तुम्ही लक्षात ठेवलं तर कोणत्याही मापाची कटिंग तुम्हाला करता येणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर आता आपण 13.5 ही उंची झाली आपली परफेक्ट, 13.5 आपण करून घेतलेली आहे. आता आपल्याला करून काय घ्यायचं आहे, आपल्याला छाती. आता इथं सुद्धा मी तुम्हाला सांगते तसंच करायचं आहे. आता याची छाती मोजून घेऊया आपण. याची छाती आली आहे 8 इंच, याची छाती 8 इंच आली आहे. आणि हे जर तुम्हाला कळत नसेल तर काय करायचं, सगळ्यात सोपी पद्धत, मार्जिन किती ठेवायची, काय किती करायचं. जर तुम्हाला जर वाटत असेल आपल्याला मार्जिन किती ठेवावं कळत नसेल तर काय करायचं, हे जे ब्लाऊज आहे आता पाहू शकता इथून याची फिटिंग आहे आणि ही मार्जिन खूप जास्त आहे, किती 2 इंच आहे. तर आपण काय करायचं, 1.5 इंच ठेवा, एक अर्धा इंच कट करा, म्हणजेच 9.5 या प्रकारे घ्या. कारण इथं 2 इंच आलेली आहे मार्जिन, किती 2 इंच आलेली आहे, 2.25 इंच आलेली आहे. तर तुम्ही 1.5 इंच घ्या, जास्त घेऊ नका, कारण हे खूप उरलंय. तर जास्त न घेता आपण तर हे डोळे झाकून कोणत्याही मापाचं ब्लाऊज असू द्या, कोणत्याही मापाचं ब्लाऊज असू द्या, तुम्हाला या प्रकारे कटिंग करायची आहे. मापक या प्रकारे घ्यायचं आहे. तर आता आपल्याला 9.5 इंच आपण किती ठेवणार आहोत, 9.5 इंच, ते पण मार्जिन सहित, मार्जिन सहित 9.5 इंच आलेलं आहे आपलं माप. आता आपलं हे किती आहे, 8 इंच. आपण एक टोटल भाग मोजण्यापेक्षा एकच भाग मोजला, तो आलेला आहे 8 इंच. तर आपण काय करायचं, हे 8 इंचला आपण इथं खूण करायची. इथं आपण अगोदर काय केलं, मार्जिन घेतली सगळी आणि आपली मापाची ब्लाऊजचं एक साईडचंच माप म्हणजे फुल याच्यामध्ये फिटिंगमध्ये आपल्याला आलेलं आहे 8 इंच. तर मी हे 8 इंच घेतलेलं आहे. तसंच तुम्ही घ्यायचंय, हाच फॉर्म्युला तुम्हाला वापरायचा आहे. म्हणजे कोणत्याही मापाची कटिंग तुम्हाला करता येणार आहे, कोणतंही माप असो, कसंही असो. आता आपल्याला काय करायचंय, उंची गळा रुंदी, गळा खोली घ्यायची. तर काय करायचं, गळा खोली घेताना मात्र तुम्हाला हा जो भाग आहे हा असा गोल आकार करून घ्यायचा, एकदम परफेक्ट. इथं पकडायचं, जिथून आपली मोंढ्याची शिलाई असते, शोल्डरची शिलाई असते, तिथं पकडायचं आणि याला गोल आकार करायचा. तर याला गोल आकार केल्यामुळे याचा गळा आलेला आहे 5 इंच. किती, 5 इंच. आता लगेच आपण काय करायचं, लगेच मोंढा घ्यायचा आहे. आता इथं पाहू शकता अशी रेष वडली, अशी रेष वडली आणि ती रेष आलेली आहे 5 इंचावर. किती म्हणजे याचा मोंढा किती आलेला आहे, 5. तर आता आपण गळा अगोदर 5 इंच करूया. गळा 5 इंच केला. कोणतंही ब्लाऊज असू द्या, 2.25 इंच गळा घ्यायचा आहे, 2.25 इंच रुंदीचा गळा घ्यायचा असेल. बऱ्याच लोकांना पसरट गळा आवडतो, त्यांच्यासाठी तुम्हाला इथं 2.5 ठेवायचं आणि इथं 2.75 3 ठेवायचं खाली. जर पसरट पाहिजे असेल तर वर वाढवायचं नाही, नाही तर ब्लाऊज उतरतं. हे तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर आता आपण हे 2.25 माप हे गळा रुंदीचं ठेवलेलं आहे. आता आपल्याला हे 2.25 ठेवले, आपण गळा खोली 5 इंच ठेवली, हे आलं परफेक्ट माप. आता आपल्याला काय करायचं, आता हे शोल्डर आहे, आता शोल्डर मोजायचं आपण. शोल्डर आलेलं आहे 2 इंच. आपल्याला काय करायचंय, 3 इंच ठेवायचं आहे. अशीच कटिंग करा, काहीच म्हणजे बदल होणार नाही. तुमच्या मापाचं जसं आहे तसंच तुम्हाला माप येणार आहे. तर हे आपण शोल्डर ठेवलेलं आहे 3 इंच, म्हणजे 1 इंच वाढून घेतले. शोल्डर आपलं तयार किती आहे, 2 इंच, आणि आपण 1 इंच ॲड केलेला आहे. आता आपला मोंढा किती आलेला होता, 5 इंच. आता इथं 5 वर आपण खूण करून घ्यायची अशी. आणि आता आपण पाहू शकता या प्रकारे आपल्याला मापं टाकायचे आहेत परफेक्ट. आणि कोणत्याही तुम्हाला ह्या प्रकारे तुम्ही जर कटिंग केली तर कोणत्याही मापाच्या ब्लाऊजची कटिंग करता येणार आहे. तर ही ट्रिक्स वापरायच्या आणि कटिंग एकदम परफेक्ट करून घ्यायची आहे, खूप सोप्या पद्धतीने, खूप सोप्या पद्धतीने ही कटिंग आहे, कुणालाही समजेल. आता इथं आपण काय केलेलं आहे, हा जो चौकोन आला आहे ते आपल्याला मागचा आकार टाकायचा, मोंढ्याचा मागचा आकार टाकायचा आहे. तर आपण काय केलंय, 1 इंच घेतलं, इथं किती घेतलं, 1 इंच.
जर गळा छोटा असेल तर 1.25 इंच ठेवा आणि लईच कमी असेल तर 1.5 इंच ठेवा हे अंतर. मीडियम गळा असेल तर तुम्ही सव्वा इंच ठेवू शकता. इथून तर इथपर्यंत तुम्ही 1.25 इंच ठेवू शकता या प्रकारे. आता आपण इथं मीडियम कलर मीडियम आहे त्याच्यामुळे आपण हे इथून एवढं अंतर 1.25 इंच ठेवलेलं आहे. आणि आता काय करायचं, आपल्याला समोरचा भाग कट करायचा आहे. तर समोरच्या भागासाठी आपल्याला अर्धा इंच, किती अर्धा इंचाचा खड्डा द्यायचा, किती अर्धा इंचाचा. तर आपण हे अर्धा इंचाचा खड्डा दिलेला आहे समोरचा, हा मागचा आणि हा समोरचा. इथून इथं 0.75 इंच आहे, इथून इथं अर्धा इंच आहे. हे मात्र लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. जेवढा कमी गळा येतो तेवढं तुमचं हे वाढतं. म्हणजे हे तुम्ही 1.25 किंवा 1.5 इंच ठेवू शकता. जर एकदम बंद गळा असेल तर 1.5 इंच ठेवायचं, मीडियम गळा असेल तर 1.25 इंच ठेवायचं. आणि ह्या मात्र नेहमीच याला अर्धा इंच, इथून इथं अंतर 0.75 इंच आहे, इथून एवढं अंतर 0.75 इंच, इथून इथं अर्धा आहे, हे मात्र तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता आपण समोरचा गळा आखून घ्यायचा आहे. आता तुम्हाला बऱ्याच जणांना समोरचा गळा की असा पसरट लागतो, तर तुम्ही इथं वाढून घेऊ शकता. इथं किती आहे आपला 2.25, इथं 2.25 आहे तर इथं तुम्ही 2.5 ठेवू शकता या ठिकाणी, म्हणजे पसरट आकार येतो. तर हे झालं परफेक्ट माप. आता आपल्याला करायचे आहे, आता मला एक कमेंट्स आली होती की काच बटन पट्टी कशी घ्यायची, काच बटन पट्टीचं माप कसं घ्यायचं. आता हे पाहू शकता काच बटन पट्टीचं माप आपण या प्रकारे. आता आपलं काच बटन पट्टी किती आलेली आहे आपण आता हे मोजून घ्यायचं आहे अंतर. आता हे पाहू शकता हे किती आहे, 4 इंच आहे आणि हे आपली 2.5 इंच आलेली आहे. हे 4 आणि हे 2.5 आलेलं आहे. म्हणून आपलं आता आपण हे टोटल मोजलं तर आपलं 6.5 आलेलं आहे. किती 6.5. तर आपण आपल्या मापाने घेणार आहोत. आता आपल्याला कटोरी मोजून घ्यायची आहे. कटोरी आपली 5 इंच आहे. तर आता सगळ्यात सगळ्यात हे लक्षात ठेवायची ही ट्रिक्स, कोणत्याही मापाच्या ब्लाऊजसाठी तुम्हाला 2.5 आणि 3 ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. 2.5 आणि 3 ही क्रॉसपट्टी घ्यायची आहे. आणि नेहमी मी सगळ्याच व्हिडिओमध्ये सांगते की 2.5 आणि 3 इंच ठेवा, कारण कोणत्याही मापाचं तुमचं हे जे अंतर आहे, तुम्ही जर क्रॉसपट्टी जर मोठी ठेवली तर हे तुमचं कटोरीचं अंतर जे आहे, आता आपण इथं किती ठेवणार आहोत, 8.5, कारण माप 9. आणि तुम्ही जर हे अंतर जर क्रॉसपट्टी जर वाढवली तर हे जो टक्स आहे तो तुम्ही जर घेता, ज्यावेळेस टक्स घेतो त्यावेळेस उंच जातो, आपल्या टक्सपेक्षा उंच जातं. त्यासाठी तुम्हाला या गोष्टी लक्षात ठेवायचं आहे. आणि जरीही ब्लाऊजची उंची जास्त असेल तरीही ठेवायचं, कारण जशी उंची असेल तसंच ब्लाऊज येतं. कारण तुम्ही पाहत असाल बुटक्या माणसाचं म्हणजे मानेचा आकार ते सगळा छोटा असतो आणि जे हायटेड आहेत त्यांचा आकार मानेचा किंवा छातीचा आकार थोडासा असा ब्रॉड असतो किंवा खोल असतो, त्याप्रमाणेच उंची येते. तर तुम्ही 2.5 आणि 3 ठेवून द्यायचं, हे परफेक्ट माप आहे. आता आपण कटोरी मोजून घ्यायची आहे. सगळ्या गोष्टी इतक्या परफेक्ट आहेत, कुणालाही डोळे झाकून ही कटिंग करता येणार आहे, कुणालाही डोळे झाकून ही कटिंग करता येणार आहे. आता आपल्याला हे अंतर तुम्हाला 2.25 ठेवायचं आहे. किती 2.25.
हे मीशोवरून मागू शकता तुम्ही कटोरीचा आकार देण्यासाठी. आता तुम्हाला काय करायचंय, गळ्यापासून तुम्हाला वर 1 इंच जायचंय. ही गोष्ट तुम्हाला परफेक्ट आणि कोणत्याही मापाच्या ब्लाऊजसाठी हाच फॉर्म्युला लागू होतो. तर कोणत्याही मापाच्या ब्लाऊजला तुम्हाला गळ्यापासून वर जायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हे या प्रकारे ठेवायचं आणि व्यवस्थित असा आकार द्यायचा आहे त्याला, व्यवस्थित गोल आकार येतो. तर पाहू शकता, म्हणजे तुम्ही जरी किती नवशिक्या असेल तरीही तुम्हाला तुमच्या कटोरीचा आकार बरोबर घेता येणार आहे हे असल्यावर. आता ही झाली आपली परफेक्ट कटिंग. आता आपण कट करून घेऊया. तर आहे ना सोपी पद्धत, कुणालाही कटिंग करता येईल इतकी सोपी पद्धत, इतक्या छोट्या छोट्या आयडिया आहेत त्या तुम्ही फॉलो करायचं आणि तुमची कटिंग एकदम परफेक्ट करून घ्यायची. तर हा आता झाला आपला मागचा भाग झाला, पण या मागच्या भागातच आपला समोरचा भाग आपण तयार केलेला आहे. तर काय करायचं आपल्याला, आता हे आपण याला फक्त छापून घ्यायचं. फक्त काय करायचं, आपण याला छापून घ्यायचं. तर पाहू शकता आता हे तुम्हाला दिसणार नाही पण मला दिसतंय, कारण फेंट याच्यावर हे झालंय. या प्रकारे आता हा झाला आपला फ्रंट. तर आपण हे कट करून घ्यायचा फ्रंट, कारण आपण डायरेक्ट कटिंग केलेली आहे, पण सेम पेपर सारखीच, काहीच फरक नसतो. त्याला तरी वेळ लागतो पण याला अजिबात वेळ लागत नाही आणि अजिबात कमी जास्त होत नाही. तुमचं ब्लाऊज थोडं सुद्धा कमी जास्त होत नाही, कारण आपण माप मात्र परफेक्ट घेतलेले आहेत. तुमची मार्जिन असेल, शोल्डर असेल, मोंडा असेल, हे परफेक्ट घेतलेलं आहे, त्याच्यामुळे तुमचं माप कधी चुकणार नाही, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता आपल्याला कटोरी काढून घ्यायची. या प्रकारे कटोरी आखून घेतली मी आणि ही फक्त या साईडने अशी टाकायची आहे आणि असं छापून घ्यायची एकदम परफेक्ट. असं हे काय होतं, जसं आपण पेपरची कटिंग करतो ना त्याच प्रकारे आपल्याला ही कटिंग येते.
तर पाहू शकता या प्रकारे आपली कटिंग आलेली आहे. आता आपण कटोरी कशी वाढून घ्यायची, कटोरी कशी वाढून घ्यायची ते पाहूया. आणि हा फॉर्म्युला सगळ्या ब्लाऊजसाठी चालणार आहे. फक्त तुम्हाला आता हे किती आहे आपलं 5 इंच आहे. 5 मध्ये आपल्याला 3 इंच वाढवायचं आहे. तुमची जर 6 आली तर त्याच्यात 3 इंच वाढवायचं, 6.5 आले 3 इंच वाढवायचं आहे, 5.5 आली 3 इंच वाढवायचं आहे. तुम्हाला कोणतीही कटोरी असो, कोणत्याही मापाची कटोरी असेल 3 इंच वाढवा. आणि लईच जर खूपच छोटी कटोरी असेल तर 2.5 इंच वाढवा. हे मात्र तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला ब्लाऊजवरून लगेच समजेल की आपल्याला किती वाढून घ्यायचं आहे. आता 3 इंच वाढवायचं म्हणजे आपल्याला या ठिकाणी 1.5 इंच वाढवायचं आहे आणि या ठिकाणी 1.5 इंच वाढवायचं आहे आणि खाली मात्र 1.5 इंच, इथं 1.5, इथं 1.5 आणि इथं 1.5, या गोष्टी तुम्हाला पाळायच्या आहेत. इथं 1.5, इथं 1.5 आणि इथं 1.5. आता आपल्याला कटोरी कशी काढून घ्यायची, म्हणजे आपली कटोरी म्हणजे कमी पडू नये त्यासाठी ही ट्रिक्स वापरायचं. काय करायचं, आपला हा जो भाग आहे, तो आपण असा ठेवायचा आणि तुमचा आकार जर बरोबर आलेला नसेल तर तुम्ही काय करायचं, या आकाराने सुद्धा तुम्हाला कटोरी कट करता येते. आता पाहू शकता हे आपली कटोरी एकदम बरोबर झालेलं आहे. आता इथं आपण अर्धा ते पाऊण इंच वाढून घ्यायचं. या ठिकाणी अर्धा ते पाऊण इंच वाढून घ्यायचं, म्हणजे कटोरीचा आकार जोडताना कमी जरी झाला तरी कमी पडत नाही. तर याप्रमाणे आपली कटोरी कमी पडणार नाही हे आपण चेक करून घेतले. आता आपल्याला कटोरी वाढून घ्यायची. आता गळ्यापाशी आपल्याला पाव इंच करत करत जिथं आपण खूण करून घेतलेली आहे इथं इथपर्यंत यायचं आहे. इथं सुद्धा तुम्हाला पाव इंच गळा सोडायचा आहे. गळ्याला इथं ज्यावेळेस आपण काच बटन पट्टी लावतो ते पाव इंच जातं, कटोरी जोडतो तिथं पाव इंच जातं आणि इथं मात्र तुम्हाला या ठिकाणी एकदम परफेक्ट कटोरीचा आकार एकदम परफेक्ट आलाय. आता आपण मोजून घ्यायचं आहे 5 आणि 3 8 आलेला आहे की नाही. तर पाहू शकता परफेक्ट आपलं 8 इंच आलेला आहे, म्हणजे आपली कटोरी परफेक्ट झालेली आहे. ही ट्रिक्स वापरून कोणत्याही ब्लाऊज, इतकी सोपी कटिंग आतापर्यंत तुम्हाला कोणी सांगितली नसेल आणि इतक्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्यासुद्धा तुम्हाला कोणी सांगितलं नसेल, माप कसे घ्यायचे एकदम सोप्यात सोपं करून सांगितलेलं आहे. तर या प्रकारे तुम्ही कटिंग करा आणि ब्लाऊज चांगलं शिवा. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशा अशा छोट्या छोट्या ट्रिक्स पण खूप महत्त्वाच्या. आता आपल्याला फुग्याची बाही कट करायची आहे. काय करायची आहे, कट करायची आहे फुग्याची बाही. पण मी हे तुम्हाला शिवताना दाखवणार आहे फुग्याची बाही कशी कट करायची ती. तर मी आता कट करणार नाही, तुम्हाला साधी बाही वाटलंच तर कट करून दाखवते.
म्हणजे तुमचं पूर्ण ब्लाऊज परफेक्ट होईल. आता हे बाही जिथून आपली बाही जोडतो ना तिथं आणि इथं पकडायचं. 4.5 इंच आपली बाही लांबी आलेली, किती 4.5, आपल्याला 5.5 ठेवायचं, 1 इंच आपल्याला वाढून घ्यायचं आहे. किती 1 इंच. आणि उतार मात्र आपल्याला 3.5चा द्यायचा आहे. कितीचा 3.5चा उतार द्यायचा आहे. बाहीला पाठीमागून समोरून कधीच चोळ येत नाही 3.5चा उतार दिल्यावर, हे तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे. आता हे आपला उतार, हे इथून इथं आपल्याला 3.5चा उतार दिला. आता आकार कसा द्यायचा, तर आकार याप्रमाणे द्यायचा आहे. आणि तुम्हाला जर हा आकार येत नसेल तर मिशोवर याचा आकार सुद्धा याची अशी पट्टी सुद्धा आलेली आहे, ती सुद्धा तुम्ही यूज करून हे असे आकार देऊ शकता. यांनी सुद्धा तुम्हाला त्या याचा आकार देता येतो या प्रकारे. हे याप्रमाणे आकार देऊ शकता तुम्ही. हे आपल्याला कटिंग करायची नाही तर या प्रकारे तुम्ही बाही कट करू शकता. तर हा होता आजचा कटिंगचा व्हिडिओ आणि एकदम सोप्यात सोपी पद्धत. तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा आणि धन्यवाद.